काय तर तुला.
माझाच आहे.
ओके, हा, सांग. सांग.
सर, आपला क्वेश्चन आहे 175 ग्रॅमच्या 10% च्या 5% म्हणजे आहे. तर मग सर, आपल्याला 175 च्या ग्रॅमच्या आहे ना, मग गुणुले 10%, मग 100 10 छेद 100.
बरं, मी सांगतो आता थोडं थांब. हा, मला कळालं. बरं, मला कळालं, तुझं म्हणणं कळालं मला. 175 ग्रामच्या 10% च्या याच्या, मग नंतर याचा काढल्यानंतर याच्या म्हणजे काय उत्तर येईल?
हा.
च्या च्या म्हणलं गुणाकार, मग त्याच्या 5% असं म्हटलेलं आहे, बरोबर? तर काय करूया पहिल्यांदा?
हो.
व्हेरी गुड. 175च्या, 175च्या इथं च्या आलंय, च्या च्या आपला चहा नाही, च्या म्हणजे मल्टिप्लाय.
मल्टिप्लाय.
ओके.
10 छेद 100.
कबशी मधला चहा नाही. मग काय होणार? 10% असं ना. मग पर्सेंट आला की भागिले 100 घालवायचा आहे तो. 5 गुणिले 10 भागिले 100.
100.
ओके, मी काय करतो, भाग लावेल, तर भाग लावून घेऊ. तुम्ही पाचचा लागेल का? हा शून्य कापून घेतो, याला शून्य कापला, 10.
अरे, फाईव्ह टू चा 10, फाय फाईव्ह चा 15, फाय थ्री चा 15.
ओके, ठीक आहे. तेवढं कुठे करत? अरे एवढं भाग द्यायची गरज नाही, मी तुला सांगतो. इकडं बघ, 175 भागिले 10 आलंय. भागाकार द्यायची गरज आहे? एक शून्य आहे, एक घर सोडून दशांश चिन्ह दे. झालं की रे? भागाकार करायची गरज आहे? केलं का भागाकार? हा, वेळ घालवला का नाही तू?
सर, मग हो.
हा? वेळ का घालवतो मग? तुला माहिती आहे ना, मग डोकं वापरायचं. जिथं डोकं वापरतात.
सर, आता मग गुणुले 5% करायला लागेल.
हो, कर. थांब की, थांब रे, थांब थांब, गडबड. ओके, इथपर्यंत सगळं असेल तर एवढ्याच उत्तर आपलं किती आहे बघा बाळांनो, तर 17.5, बरोबर? 17.5 च्या. मग आता काय म्हणलं? च्या आपला च्या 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 म्हणलं गुणाकार चहा, चहा नाही हा, चहा गुणिले 5%. तर बघा, 17.5 into 5 upon 100. 100 काय घेतलं? Percentage means 1 upon 100. So percentage मी काय केलं? रिमूव्ह केलंय. तर रिमूव्ह केल्यावर काय तर भागिले 100 येतं. चला, पुढे बोला आता महाराज, बोला पुढं. तुम्ही पोती वाचा, म्हणजे मी काय करतो, अर्थ सांगतो. चला, हा.
सर, मग आता 17.5 आहे, तर त्याला 100ने डिवाइड करू, म्हणजे आपला आन्सर येईल 0.175. मग नंतर गुणुले फाईव्ह करू.
मला जमत नाही, तू करून दाखव तस.
ठीक बघ, मी डोकं जास्त इकडे बघ, मी जास्त डोकं लावणार.
सर, मग वन
इकडे बघ, हे 70.5 लिहिलं, बरोबर? इंटू हे किती आहे? 100 आहे, याला भागिले, बरोबर? तर इथं किती आहे? पाच लिहितो, दोन शून्य आहेत, एक दोन, एक घर सोडला, दुसरा घर सोडला, इथं दशांश चिन्ह दिलं शून्य पुन्हा.
सर, तेवढा ट्रिक नाही येत मला.
<laughs> हा, ठीक आहे, चल. येत नाही, ठीक नाही रे, ठीक आहे. काय अरे, काय बेसिक आहे की रे बाळा, असं काय बोलतोय? चल दे बाबा, भाग दे, चल भाग दे. ठीक, येत नाही, चल, ठीक आहे, भाग दे.
मग सर, आधी आपण 100 ने भाग दिल्यावर आपलं 0.175 येईल ना? मग मल्टिप्लाय केलं.
झिरो पॉईंट किती येईल? कश बर, झिरो पॉईंट किती आले?
175, 175.
175 Into five.
75. Five.
बरोबर. बघा तर हे, हा ओके, भागाकार केलास ना या दोघाचा?
हो.
ओके, भागाकार केलेला आहे त्याने. मग आता मला सांग, भागाकार केलास तर दाद्या, मग हे तुला काय प्रॉब्लेम आहे रे असं लिहायला? अरे काय तू पण. चल ठीक आहे, सांग. मी इथून तुम्हाला पुढे सांगतो रे इथून.
सर.
हा हा.
मग 0.175 multiply 5 केलं तर आपला आन्सर येतो 0.875.
0.875.
875 ग्रॅम.
ए, असं बोलायचं नाही हा. पॉईंट नंतर जो सगळ्या वन डिजिट मध्ये बोलायचं. 875 नाही, 875. ओके.
eight seven five.
याच्या पुढे नको बोल. हा हा, याच्या पुढे जर बोलला, मग इथून मी पेन फेकून मारायला तिकडे येऊन लागल तुला. ठीक आहे, चल. तर आता बघ, इकडे बघ.
सर, मला पेन नाहीये, मग द्या.
हा, देतो. माझा डिजिटल वाला आहे, तो देतो. म्हणजे मग मी काय करतो, मग मी कागदावर शिकवतो, जमते? देतो, ठीक आहे, चला. देतो, ठीक आहे. मी येणार आहे तिकडं.